गेली एक ते दीड वर्ष इंटक पदावर मी येथे नव्हतो काही तांत्रिक कारणामुळं आणि पुन्हा मी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसने मला अंबरनाथ ब्लॉक काँग्रेसची जबाबदारी सोपवलेली आहे आणि त्या अनुषंगाने अंबरनाथ ब्लॉक काँग्रेसचा अध्यक्ष हा इंटकचा अध्यक्ष म्हणून येथे आपल्या परंपरागत आपण अ, करतो. त्याप्रमाणे मला इंटक अ, कामगार संघटनेने महाराष्ट्र प्रदेश आमचे अध्यक्ष कैलासजी कदम साहेब यांनी माझी पुन्हा नियुक्ती केलेली आहे आणि त्याचबरोबर ही कमिटी माझ्याबरोबर जी जुनी कमिटी होती ती माझ्याबरोबर दिलेली आहे आणि आमच्यावर विश्वास दाखवलेला आहे. त्यात आता नवीन बदल म्हणून फक्त दिनेश कंठे जॉईंट सेक सेक्रे जनरल सेक्रेटरी आणि आमचे उबाळे हे दोन मेंबर माझ्याबरोबर दिलेले आहेत. आणि पुन्हा ही कार्यकारिणी मी जसेच आमचे बेस साहेबांबरोबर वर्किंग प्रेसिडेंट यांच्याबरोबर मी जॉईन झालेलो आहे आणि आज मला त्यांनी येथे आज बसवलं, मला जो मान सन्मान दिला, मी आपल्याला गवाही देतो तर अंबरनाथमध्ये इंटकची पुन्हा एक नवं च- संजीवनी निर्माण करून मा महाराष्ट्र इंटक युनियनची ताकद आम्ही ऑर्डनन्स फॅक्टरीमध्ये वाढवणार आहोत आणि अशीच ही इंटक वाढत राहू. मी अशा सर्व आमच्या इंटकच्या सर्व पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.